कशाला?
ही तू लावलीस काय?
हो, मी लावली जावे.
भारी ना पिंकी पिंकी. गुंडी सोनी.
काकाकडे जा ना बेटा, काकाशी तर.
लाव. आणि आईचे आजीचे डोकं मान टाकून डोका टाकून झोपलो मी जरा 5 मिनिटं.
मग तू तिकडे.
बाय.
तुमची तो
बाय गुंडी. <laughs> नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांची आवडती Bindhast Mulgi म्हणजेच गौरी पवार. तर आज आम्ही चाललो आहोत कलर्स मराठीच्या हसताय ना हसायलाच पाहिजे या सेटवरती. आणि आज आमचं तिथे ऑन शो एक्झॅक्टली काही आयडिया नाही आहे मला, पण माझ्यासोबत आहे बंटी कांबळी, निनाद पवार, दिवेश घाग आणि आमचे ब्लॉगर कॉप जे गाडी चालवतात. आणि मेन म्हणजे मी घेऊन चालली आहे आजीला. आजी, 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 वेर is आजी?
आजी.
आजी, हाय.
हाय.
सो आजी आज सकाळी झाली आहे गावावरून, नीना तिला घेऊन आलाय आणि आज ती रात्रीच निघणार आहे किंवा उद्या सकाळी निघेल. सो जे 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 पण लोक मला फोन करतात की आम्हाला आजीला भेटायचं आहे, हे गोष्ट माहीत नाही की बाबांना थोडंसं बरं नाही आहे म्हणून आजी जास्त वेळ स्टे नाही करू शकत. सो नेक्स्ट टाईम आली की मी नक्की सांगेन. आता आम्ही ऑनसेट जातो आहे आणि खूप मजा मस्ती करणार आहे, ते तर तुम्हाला बघायलाच मिळणार आहे. So stay tuned. So आता आम्ही पोहोचलो आहोत इझल स्टुडिओजला, ट्रॉम्बे इथे. इथेच शूट होणार आहे हसताय ना हसायलाच पाहिजे याचा सेट इथेच आहे. भरपूर सारे रील क्रिएटर्स आलेले आहेत. बघूया आता कोण कोण आलं.
हात धर ना.
ये ये.
हा, माझ्या आईच्या जागेवरती हा आला.
ओके, ठीक आहे, चालेल. आणि राकेश पवार?
राकेश पवार, बंटी कांबळे आणि निनाद पवार.
आणि रश्मी पवार?
त्याच्या जागेवर दिवेश.
ठीक आहे, चालेल. म्हणजे किती टोटल? सहा झाले. ठीक आहे. तुम्हाला काही सेटवर
तीन कॉफी.
बस ना? हां, मग ते सेटवरून पाठवलं चालेल ना?
जावा जावा तुम्ही.
खाली बघ.
रोल. रोलिंग. आरती.
आता टाकतो रील मध्ये.
तिथे येऊ.
आजी हाय करा कॅमेऱ्यामध्ये.
हाय.
येस, आजी एकदम भारी आहे. अरे वा, आजीने होकार दिला.
जोडी आहे जोडी, आजी आशीर्वाद द्या जोडीला.
Thank you so much आजी, इथे आलात तुम्ही. मस्त
दादाचा फोन
मस्त आहेत आजी, भन्नाट आहेत.
मला ते पहिला.
कारण तर त्यांची टीम आली आहे ॲक्च्युली बिंदास मुलगीची पूर्ण. सो आजी is the main lead character of that reels. So मस्त.
काय बोलली? माझ्या प्रोफाईलचं नाव काय? प्रोफाईलचं नाव
बिंदास बिंदास मुलगी गौरा.
प्रोफाईलचं नाव सांग. गौरा. आता तुला नाव चेंज करायला लागेल.
हम्म.
लांबून काढ, लांबून काढ.
ठेवलेली.
तुमचा व्हिडिओ फायनली फायनली त्या मला एका शूटला भेटलेला प्रमोशनच्या, पण इथे भेटलेला I guess. तुला शिकवीन चांगला झालं. हे कॉंग्रॅच्युलेशन. Thank you. तेव्हा मला नाही म्हणालेला आजीला भेटेन.
आली घरी.
मधुराज रेसिपी.
तेच की नाही?
हा.
हो.
आम्ही तुमचा व्हिडिओ बघतो.
तू कोणाला?
बायकांनो, जर तुम्ही हा व्लॉग बघत असाल तर मधुराज रेसिपीला भेटलोय हो आम्ही. पटकन सबस्क्राईब.
आजी बघते बघ अशी आजी
आजी.
यांना मधुरा ताईंना एक कॉम्प्लिमेंट द्यायची आहे. तुमच्यामुळे बऱ्याच नवविवाहित मुली ज्यांना येत नव्हतं जेवण, त्या त्यांच्या नवऱ्यांच्या पोटातून हृदयापर्यंत पोहोचणं सोपं केलं तुम्ही त्यांच्यासाठी. <laughs> Thank you त्यासाठी. हे क्लिनिंगचं आहे ना?
पण इथेच बसूया.
क्या बोले? क्या बोले?
काय नाही.
त्या सेटचा आला असतं ना मस्त.
ऐसा महसूस हो रहा है.
कुछ नहीं हो रहा है, I am very chill.
आजी, एक सगळ्यांचा फोटो घेऊया.
खाली मेरा चप्पल टूटा, उसका मेरे को बहुत बुरा लग रहा है बस.
अरे वर काढ, वर वर घे, वर घे.
त्याच्यात पण मार्ग निघाला ना. मग कसं काय अच्छा लग रहा है.
चप्पल गेली म्हणजे अवदसा गेली असं म्हणतात आमच्याकडे.
हा, माझं म्हणणं काय आहे बंटी, माझं म्हणणं काय, मार्ग निघाला ना.
अवदसा गेली असं कशी करते?
मार्ग निघाला ना, निघाला मार्ग.
लाड करतोय रे तुझा.
अरे मांजराला घातली ते.
ये ना, फोटो काढूया सगळ्यांचा.
हा ते
आजी.
आजी is busy chit chatting.
मग आपला घेऊया, चल ये.
हसताय ना, हसायलाच पाहिजे.
क्लिनिंगचा आहे.
आणि तुझं काय?
हसते रहो, चमकते रहो.
चमक.
त्याचं नेक्स्ट व्हर्जन हसताय ना, हसायलाच पाहिजे. देवेश मनापासून देवेश
हसतो काय याच्यावरती?
कॅमेरामन दिवेश के साथ.
देवेश चौरसिया.
चल काढूया.
देखो इधर, देखो इधर, देखो.
एवढी पण थंड नाही झाली असं तुझ्यासारखी झाली.
अरे कोणाची पिताय ये? चाय कोणाची पिताय? ये कोणाची पण चाय पिताय?
चाय चोर.
काका फोटो काढ.
ते बिचारे त्यांनी एवढी बाहेर जाऊन आणली, मग प्यावी लागली.
त्यावेळी
देख इधर देखो बंटी दादा.
सगळ्यांचा काढायचा आहे का?
हो.
एक फोटो काढतो समजा ग्रुपचा. ये.
पोलीसवाले.
काय?
आजी बघ काय म्हणते, ती दिसते ती.
हा.
ती बाहुली.
हा, बाहुली.
तुला जेवाय ना किती दमले असेल सारखी उभी राहून.
बर बर, ऐक ना आजी, बंटीसाठी पोरगी शोधतोच आहे आपण, ती कशी काय? <laughs>
चांगली आहे पण ती जेवण करणार नाही.
जेवण नाही करणार मग.
मग उभीच राहणार, म्हणून तिला जेवाय आपण घालायला पाहिजे.
उभीच राहणार मग. मग उभी राहू दे ना.
काय म्हणती?
बंटीसाठी पोरगी शोध. ओय, शोधते ना.
आजी,
मी काय सांगितलं तिकडं हे करा म्हणून, मी देते तुम्हाला कार्ड, तिकडं बघा पोरगी ती करायच.
बंटी <laughs> टायमिंग वर आलास.
टायमिंगला तुझ्यासाठी पोरगी शोधली आजी.
ती करायच.
माझ्यासाठी
दाखव ती बघ.
ही बघ.
ती बोलते उभीच आहे, तिला जेवायला बिवायला द्या.
चला आपण बसूया बाहेर.
तुला काय गांजा म्हणून आल्यासारखं वाटतं.
कोणाला माझ्या फोनवर
तुझं आहे पण
माझ्या घे ना.
मी काढतो.
गौरीच आहे ना.
हा.
हां, ओके.
संतोष सर, प्लीज फ्लोअरला या ना.
काय नाही, त्या आधी नाटक कसे त्या आजी भाव पण त्याच्यावर काही सांगितलं नाही त्यांनी. शिवाजी महाराज. शिवाजी.
One, rock on, huh? One, two, three. Rock on.
1 1 2 3.
अजून अजून एकदा एकदा. One, one, two, three. Okay. Rock, one, two, three.
Rock 1 3
Rock on, two.
Rock on.
Rock on.
1 2 3 नको म्हणू आजी.
rock on 1 2.
किती गोडी, मी घरी येऊन जातो. सर्वांना बाय म्हणा तुम्ही आता गोरेगावला येतात.
आम्ही पण गोरेगावलाच राहतो.
काय ग, आम्ही पण मोठ्या गावाचा
अरे कुठे?
Yeah.
गणपती काय ते
Near
Vinay Sankalp.
Sankalp.
Film City only, NMP Sankalp, IT Park.
I'm in Royal Palms.
Oh, okay. Arey.
Yes, you will tumble into the backyard of. <laughs> Oh, how nice. So she's not going back to Gaon?
She is going tomorrow, I think.
Come, come, we'll take a picture before I forget.
हे सेटअप घ्या ना लवकर लवकर, चला. संतोष, संतोष, संतोष.
कसली भारी आहे, पण मला कौतुक ह्या गोष्टीचं आहे की तू करत आहे हे कशाला?
संतोष, फ्लोअरला आहे ना.
All of the following is everything else, पण जी memories after 10 years, oh my God.
Yeah. To be secret, she's my dad's kaki.
Santosh all.
Chachi.
Doesn't matter because where is your actual grandmom?
Yeah. Yeah.
Not there, na?
Fine. Yeah.
Exactly. That's what I'm trying to tell you.
Yeah.
That it's so nice to tell me, I'll tag you.
Bindhast Mulgi, BIN.
तूच कर.
कसं वाटतंय?
मस्त वाटतोय ना.
किती बोललात? घाबरला नाही आज?
घाबरू कशाला आता, मला 2-3 वखत टेजला गेले तर मला सवय झाली.
अरे शाबाश.
हा मग
काय?
घाबरला नाही विचारलं.
ते म्हणते घाबरते ना, एकदा ठाण्याला झाला, एकदा ज्यूट ऑफिसला झाला,
मीच घाबरली होती यावेळेस.
हो का?
मग
मी तुमचे पॉडकास्ट
आणि त्याच्यानंतर गोळीमार मैदानला खेळला झाला.
Thank you.
बोला.
मृणालचाही पाहिला.
माझी आजी मला
मी गोरेगाव फिल्म सिटीच्या बाजूला, संकल्प NN.
एक मिनिट, मी तुझ्या बाजूला राहते. मी मंत्री पार्कमध्ये राहते.
ए चला रे, लवकर लवकर चला प्लीज.
Nice nice.
अरे हे बघ ना यार याला.
आणि मग जेजेला कुठल्या इयरला आहेस तू आता?
मी आता सेकंड इयर माझं कम्प्लीट झालं, 4 year, third year final.
okay. संकल्पामध्ये किती नंबर आहे?
Gate number 2, Vinay Bhide.
म्हणजे ते सर्कलच्या इथलं?
नाही नाही, IT पार्कच्या खाली गेलं ना की सेकंड गेट.
अच्छा, IT पार्कवरनं खाली. मी IT पार्कवरनं या एंडला आली की मंत्री
बसा बसायला, तुम्ही आलात तर
या, राईट साईड
पार्क.
बसायला या.
ना. हां, राईट, 1 2च्या इथे
हां, म्हणजे IT पार्कवरनं तू खाली आलीस की एक सर्कल, सर्कलच्या पुढे. नाही, 28 नंबरच्या इथे एकदम टोकाला. म्हणजे माझ्या इथनं डायरेक्ट खाली
एकदम पीक
तर
फिल्म सिटीचा तो
दिसते.
पवार आजी, आपल्या पवार आजी बरोबर ना?
टेकडीच दिसते. ओ ग्रेट ग्रेट.
चुकीचं नाही ना घेतलं ना?
नाही नाही.
करूया काहीतरी.
नक्की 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 नक्की. You tell me, मला DM कर.
हा, मग गुलाब आजी आज माझ्या बरोबर आहेत आणि बस ना, बस ना, बस ना. आणि ही जी जोडी आहे ही इतकी महाराष्ट्रात फेमस आहे आजी आणि नातीची. तर आज हसताय ना हसायलाच पाहिजे मध्ये हे दोघे जण आलेले आहेत. मला एवढं भारी वाटतं. मला भीती वाटली आजींची. मगाशी त्यांनी एकाला सांगितलं मला खाली नीट उतरवा, मी सेलिब्रिटी आहे. हा, नातवांना दम दिला त्यांनी की माझा हात नीट पकडून नीट खाली उतरवा. तुम्हाला कॉमेडी करायला मजा वाटते?
ते सांगतात तसं कर.
कोण सांगतो तुम्हाला हे बनवायचंय?
कधी कधी गौरा सांगते, कधी कधी माझा नातू सांगतो.
होय, मग आज इकडे आलाय, मग आमच्या कार्यक्रमात तुम्ही काम करणार का इथून पुढे? मी तुम्हाला विचारलं तर?
आता मला सांगा, तुमच्या कार्यक्रम हवा येऊ दे म्हणून मी तुमचा कार्यक्रम नेहमी बघतो.
तो आहेच आहे, हो नवीन आहे.
हो तर असू दे, पण मी बघतो नेहमी.
बघताना.
पण मला सांगा, माझे मालक आहेत ना, ते जरा आजारी पडलेले आहेत. मी आता फिल्ममध्ये येणार होते, त्यांचा तो नमुना वगैरे झालेला छातीला पडतात आणि त्या टायमाला त्यांनी जर परवानगी दिली ना तर करीन.
बर बर बर. तर हा, मालकांनी म्हणजे त्यांच्या मिस्टरांनी जर परमिशन दिली तर.
आणि माझं कसं आहे, म्हणजे संसार नाही, पण मुलं तेवढं माझे आहेत.
हा, बरोबर आहे.
आणि माझी एक पोरगा आता 15वीला आहे आणि दुसरा पोरगा माझा 14वीला आहे.
हो, अरे वा वा, सगळी फॅमिली आज आली आमच्याकडे.
हा बघा नातू.
मला फार भारी वाटलं. आणि तुम्ही डान्स पण लय भारी करता. मग डान्स कोण शिकवलं तुम्हाला?
अहो डान्स काय आता मला सांगा, लहानपणी आपल्याकडे सण असतो गवर गणपती, त्याच्यामध्ये नाचता, मला सांगा शिमगा असतो त्याच्यामध्ये, असं सर्व करता का नाही गवर गणपतीमध्ये नाचतात बायकांच्या.
हा
तर त्या टायमाला शिकलेलं तर कधीतरी आता जरासं अंग हलवायचं, पण आता माझ्या वयाप्रमाणे मला काय आता अंग हलवायला मिळते. मी पण 40 असताना डान्स बिन्स सगळा शिकला.
हा ना,
आता मला सांगते डी टॉकीजला ते स्वामी स्वामी त्याच्यावर डान्स केला.
तुम्ही केलाय? वाव, झी टॉकीजला कुठं पाठवलेलं?
ते फर्स्ट डान्स जो व्हायरल झालेला आजीने सामी सामी वरती.
वा, कमाल.
आणि त्या दिवशी ती कोण देशपांडे युवा
हा
त्या भेटल्या होत्या ह्या अलका वहिनी.
आहे ना.
त्यांनी पण अशा मिठ्या मारल्या मला.
अरे वा वा वा. नाही, तुम्ही सेलिब्रिटी झालाय आता खरं तर. म्हणजे आजी इतक्या आवडतात महाराष्ट्रात घराघरात. मी स्वतः लॉकडाऊन मध्ये त्यांचे रील्स बघितले होते, तेव्हा मला वाटायचं की आपण यांना भेटायला पाहिजे या जोडीला खरं तर, आजी आणि नातीच्या. पण आज हसताय ना हसायलाच पाहिजे मध्ये योग आला खरं तर त्यांना भेटण्याचा. पण ही एनर्जी जी माझी पण नाही, एवढी त्यांची एनर्जी आहे आता, इतकं ते मजेशीर आणि सतत हसत नू, हे मला फार आवडतं. तुम्ही टेन्शनच घेत नसाल ना आयुष्यात?
काय कशा टेन्शन टेन्शन म्हणजे मला सुरुवातीला मी दादरला माझा सत्कार झाला ना, आणि आम्हाला सगळे घाबरले, कारण आता माझं वय किती आहे आणि मी या स्टेजवर उभी कशी राहणार असं अंग बिंग सगळा हलायला लागलं.
हा. होय.
पण मी म्हणलं काय, आपण आहो माणसं, ती पण तशीच माणसं आहेत ना.
खरंय.
ते तो झाला. आणि मग माझा गोळीबार मैदानाला खेडला झाला.
अरे बापरे.
हां, तिथे झाला. त्याच्यानंतर ठाण्याला झाला.
हा.
ठाण्याला जायची नंतर मग तिथं जी टॉकीजला झाला.
जी टॉकीजला झाला.
मग आता मला सांग, मी स्टेजवर उभी झाली, मला का म्हणजे धीर चपला गेला, म्हणून आता मला घाबरायला
हा.
कॉन्फिडन्स.
येत नाही.
<laughs>
पण तुम्हाला आता बाहेर फिरताना प्रॉब्लेम होत असेल ना, म्हणजे कुठे थांबला चहा प्यायला, सगळे फोटो काढायला येत असतील ना?
ती मला शिव्या घालते.
अहो काय, मी सांगितलं काय, ती बाई शिवाय घालते म्हणजे आता मला कुठं दवाखान्यात जाता कामा नाही, तुम्हाला सांगता कुठं कुठं जाता कामा नाही.
हो.
तर त्या दिवशी मी बडबडली, म्हणला तू एक व्हिडिओ केला होता, पायातलं घुंगरू वाजू लागला दौरा तुझा माझा लबडा जगाला कळला, असा मी एक व्हिडिओ केला.
<laughs>
म्हणलं आता मी जे केला ना ते सगळे मुसलमान लोक बुरका घालतात ना, सगळे बुरका घालून फिरतात. <laughs> बोला, असा सांगितला होता.
हा.
कारण काय आहे, मग त्या माझ्या आता मी दवाखान्यात डोळ्याचं ऑपरेशन करायला गेला तेव्हा त्या सगळ्या म्हणजे त्याच्या पोरी होत्या ना, तशी तेवढ्या जणी माझ्या डॉक्टर आले, मग थांबा थांबा आजी थांबा, डॉक्टर लावतो, मग आम्ही सेल्फी काढतो. आणि मी डोळ्याचं ऑपरेशन केलं ना तेव्हा काय झाला, मी ते बघा पट्टी काढतात त्या ऑपरेशनसाठी, तर त्या पट्टीवाल्याने मला ओळखलं आणि त्या सगळ्या सीटला सांगितलं.
हो.
जेवढ्या 5-6 सीट होत्या ना 100-100च्या, तेवढ्याने येऊन माझ्या सेल्फी काढली.
सेल्फी काढली.
मग ती माझी पोरगी आहे, ती म्हणायला लागली ती बघा, अगं आजी आई किती टाईम थांबशील, माझा इथं पाय दुखायला लागले, तुला बायका काढतायत ना काढू दे. तर मला म्हणते आई असं करू नको गं, मला किती टाईम मला बसतं तिथं काढले. आता माझा हा नाकाचा हार पडला होता, हार, तो नाकाचा हार मी किडनीला ऑपरेशन केला. त्या टायमाला मी रक्त लगेच चेक करायला गेले, त्या बाईने 750 रुपये घेतला नाही. मला म्हणते सगळ्यांचे मी मेडिकलवाल्याने पण सेल्फी काढून दिला.
<laughs> किती गोड, किती गोड.
मी माझी पोरगी म्हणते आई सॉरी गो तुला.
वा वा.
म्हटलं का गं, तर तुझं रक्त लगेच चेक करून तिथं पैसे घेतले नाही म्हणला. आणि 2 तासात तो रिपोर्ट मला तयार करून
अरे वा वा. लोकांचं प्रेम असतं, हे लोकांचं प्रेम आहे, कारण तुम्ही
आणि अगदी मला सांगा दादर बिदर वरनं आता मला सांगा कुणाला माहीत नाही ना, तर माझ्या पोरगा सलूनमध्ये असतो आणि माझा मुलगा, मग तिथं ते दुकानात विचारते ह्या फोटो दाखवतात, ही आजी कुठे राहते, तर मग ती पोरं काय सांगेल की माझा पोरगा तो बघा त्या पोरग्याचं दुकान आहे.
हो. हो. <laughs>
मग ह्या पोरग्याला गाडी घेऊन मी घेऊन तिथं पाठवतोय आणि मग त्या माणसाने घेऊन तो सेल्फ्या काढ
हा. नाही, पण हे खरं आहे की मोबाईलमुळे खरं तर हे सगळं झालं. आणि मोबाईलचा कसे कधी कधी दुरुपयोग, कधी कधी मोबाईलचा कधी कधी दुरुपयोग होतो, पण मला वाटतं की सदुपयोग जर झाला तर असा चमत्कार घडू शकतो की या आजी आपल्यापर्यंत पोहोचल्या मोबाईलमुळे खरं तर. आणि तुम्ही आज हसताय ना हसायलाच पाहिजे मध्ये आला, कसं वाटलं, कसं वाटलं?
पाहिजे. <laughs> मस्त वाटलं.
मस्त वाटलं ना? तुम्ही येत जाता जेव्हा जेव्हा तुम्हाला यायचं तेव्हा आमच्याकडे.
तुम्ही बोलवाल तेव्हा येत जा.
येस. आता तर आजी आपल्या कार्यक्रमात कामच करायला पाहिजे असं मला वाटतं. एखादं स्किट बीट मध्ये त्यांनी यायला पाहिजे. भाऊ कदम, आजी, ओमकार भोजने.
आता हे भाऊ कदम आहेत ते पिसईचं का नाही?
हा.
पिसईचे ना?
गाव मला वाटतं त्यांचं सावडाव.
नाही, भाऊ कदम ते का माने?
विचारायला लागेल.
भाऊ कदम सावडावचे.
आणि भाऊ माने.
भाऊ माने कोण?
भाऊ माने कोण आहेत? आता आहेत ना ग आपल्या याचं.
भाऊ माने कोण? त्यांना एक भाऊ माने पण असं काहीतरी त्यांच्याकडे बहुतेक कोणतरी आहेत ओळखीचे.
तर आमच्यातले असे आहेत मला वाटतं. कारण काय आहे, माझ्या सलूनमध्ये माझ्या पोरग्याला दाढी करायची चालू होती, पिसईचे आहेत.
हा होय, तुमच्या सलूनमध्ये दाढी करायला भाऊ माने आले होते. हा नाही, याला दाढी येत नाही, मी त्याला बाई बनवतो, त्याला दाढी येत नाही. ती दाढी येणं बंद झालंय.
आता त्या दिवशी बनवली होती ना दाढी, आम्ही बघितला होतो.
अहो ती चिकटवतो आम्ही, ती खोटी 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 असती ती दाढी.
ठाऊक आहे मला.
पण मला वाटतं हा निरागसपणा जो असतो तो लहान मुलात असतो खरं तर, तो या आजींमध्ये आहे आणि तो आयुष्यभर राहू द्या. तुम्हाला जोडीला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि बघत राहा आमचा कार्यक्रम हसताय ना हसायलाच पाहिजे, शनिवार आणि रविवारी रात्री 9 वाजता फक्त आपल्या कलर्स मराठीवर.
Thank you.
Thank you, thank you, thank you.
चला.
एकदा एकदा thank you परत करायचं.
हा एकदा thank you, thank you. मजा आली तुम्हाला. हा भेटत राहू आपण.
काय फोटो घेऊन
ठीक आहे.
हे भरत जाधव सरांचे मेकअप आर्टिस्ट आहेत.
नाही नाही नाही. मी सगळ्यांच्या मध्ये करत करत आलोय. लक्ष्मीकांत, अशोक कुमार, लक्ष्मीकांत बनवा बनवी वगैरे मीच करत होतो.
हो हो
हो, व्हेरी नाईस. चला.
मग फोटो घेताय का?
फोटो बाबा, फोटो काय, तुम्हाला भेटलो बस झालं.
बस झालं ना.
आणखीन काय आहे?
चला, असाच राहू काय एकदम.
जुनी माणसं रिअल एकदम.
आता बघा तुम्ही काय एक एक.
येस येस, चालेल, thank you.
फोटो कसा काढ रे माझा फोटो यांच्याबरोबर.
करतात म्हणतात. माईक कुठे आहे?
ए ये ना बाळा, बाळा तू ये.
माईक बॅग मध्ये.
मी फोटो काढतो त्यांचा. तू दे, तू पण ये.
हे संतोष, ही बॉल घेऊन जा.
तुम्ही पण या.
संतोष.
मी तर येणार माझा.
अरे, त्यांच्या फोनमधून.
हा, माझ्या फोन काढायला काढणार. आजी आजी.
अरे
मग हो, बरं.
बरी आहेस ना? वा, तुका मी फक्त याच्यात बघतो मोबाईल मध्ये.
मोबाईलमध्ये काय, टीव्ही मध्ये पण तुम्हाला
आम्ही बघतो.
सगळ्यात.
चालेल, आता हास की जातो?
ना, आता जाणार आहे, सकाळी जाणार आहे. मी आता गोरेगावला जाणार आहे, माझी सून आहे तिथे.
हा काय, ओके.
तिथे जाणार. चला.
चालेल, चल ये ये.
नको गेटअप नको.
आणि मला सुखदाला पाठवायचं पूर्ण. आम्ही ना आता ये मध्ये इथे खेळण्याचं.
केला नव्हता आयुष्यात की 1.5 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी, की म्हणजे मी असं काहीतरी करेन लाईफमध्ये ज्याच्यात इतकं छान मला आनंद मिळेल, मला समाधान मिळेल आणि you all will be part of my life. आजीसारखी मला म्हणजे व्यक्ती माझ्या आयुष्यात येईल.
क्लॅप क्लॅप फॉर ब्लॉगर का.
म्हणजे अरे नाही, हे तुमच्या समोरच येतं कारण तुम्ही आहात तेवढे जवळचे.
मला आठवत आहे अजून पहिल्यांदा
दादा इमोशनल नाही होणे का दादा?
केदार शिंदे,
पहिल्यांदा दादा रडलेला ना तेव्हा माझ्या घरी भाई अलग लेवल.
केदार शिंदेचं जेव्हा फर्स्ट टाइम
अरे मला सांग, मी आले आले विचारलंय तुम्हाला सगळ्यांना, त्याच्याशिवाय दिवेशला आधी विचारलं.
ए
नाही, हे बघ ते,
काय होत नाही.
पागल,
बंटी बोलतो मेरा नाम कब लेगा?
म्हणलं अगं
अरे तुम्ही सगळ्यामध्ये बंटी पण आलाच ना.
मग तो सांगत आहे.
नाही, म्हणजे मी नाही आहे.
बंटी स्पेशल पाहिजे.
बंटीला स्पेशल हे आहे.
हा, आणि दादा मी, आणि दादा मी
बंटी तो बंटी तो बंटी आहे ना यार.
तू तर माझ्यासाठी स्पेशल आहे रे.
नाही, वो सबके लिए स्पेशल आहे.
मग सगळ्यांसाठी स्पेशल आहे.
निना निना रे भाई.
पण एक सांगतो ना की आपण जेवढे लोक आहोत ना, की एक आहे की भाई जो बॉन्ड आहे ना, हा बॉन्ड फक्त शेवट माझ्यासाठी तुम्ही माणसं खूप महत्वाची आहे.
चांगलं.
मला या गोष्टीने एक झाटा फरक पडत नाही की
दादा दादा
दादा इमोशनल फ्लो फ्लो में बहुत कुछ बोल रहे तू.
नाही नाही, मला अजिबात फरक पडत नाही या गोष्टीने की म्हणजे मी गौरीला पण मागे बोललेलो, गौरी आपण रील बनवू नाही बनवू, आपण काम करू ना, मला नाही फरक पडत. माझ्यासाठी तुम्ही माझ्या लाईफमध्ये असणं फार महत्वाचं आहे.
महत्व आहे मग.
बंटीला पण तसंच आहे, बंटी आहे, निनाद आहे किंवा दिवेश आहे. दिवेश फार कमी बोलतो, पण कमी बोलून सुद्धा त्या माणसाचं एवढं म्हणजे त्यांनी एवढं मनात घर केलंय की कारण तो माणूस चांगला आहे, तसंच आहे. म्हणून एक बाहेर आलं, सॉरी त्याबद्दल, इमोशन्स आले त्याबद्दल.
चलो पार्टी, आईस्क्रीम पार्टी.
चलो मेरी तरफ से पार्टी आज आईस्क्रीम.
पार्टी तो बंटी है, बनती है.
का तू तू
बंटी बंटी.
आणि एका गोष्टीचा आनंद, बंटीला बहुतेक बबली मिळाली आहे असं.
नाही रे बाय,
हाँ मेरी जान, हाँ मेरी जान.
नाही रे.
फोन आला.
काळा येणार.